धनाला जर पवित्र करायचं झालं ना तर धन तिजोरीच ठेवून धन पवित्र होत नाही, बँकेत ठेवून पवित्र होत नाही, आणि डब्यात ठेवून तर नाहीच नाही. डब्यात ठेवलं तर लगेच तेच खोटं होतं, कधी खोटं होईल सांगताच येत नाही. झाल्या का नाही दोन दोन हजाराच्या नोटा खोट्या? आणि विचारत होते की नाही माणसं, तुझ्याकडे असले तर दे ना, दे. हा माझ्याकडे कशाचे पैसे, तुम्ही काय देता का रोज आणून दोन हजाराच्या नोटा? आणि जेव्हा का बंद झाल्या, अहो ती दोन हजाराची नोट होती माझ्याकडे, तेवढी नेऊन बदलून मग कशा निघाल्या पटा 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 पटा. अशा ठेवत जाऊ नका, दान धर्म करत जा, नाहीतर ते कधी खोटं होईल सांगता येत नाही बरं का. तर धन पवित्र कर दान, धनाला जर पवित्र करायचं झालं ना तर अशा धार्मिक कार्यामध्ये दान देत जा महाराज. धनाला सांगू तुम्हाला, आपण जे कमवतो ना त्याचा एक हिस्सा देवाचा असतो. कोणाचा असतो? एक हिस्सा देवाचा असतो. तुम्ही जर शंभर रुपये रोजचे कमवत असाल ना तर दहा रुपये देवाच्या नावाने काढून ठेवत जा. हजार रुपये तुम्ही कमवत असाल ना तर शंभर रुपये देवाच्या नावाने काढून ठेवत जा. तुम्ही जर दहा हजार रुपये कमवत असाल रोजचे तर हजार रुपये देवाच्या नावाने काढून ठेवा. आणि लाख रुपये रोजचे कमवत असाल तर तुम्ही म्हणाल दहा हजार जरा जास्तच होतात नाही का? पण एक हिस्सा महाराज, तुम्ही काही असू द्या, दान देण्याकरता कधीच नाही म्हणायचं नाही. म्हणून होईल तेवढं आपण दान धर्म केला पाहिजे, धन पवित्र होतं. तुम्ही एक हाताने दान देऊन बघा, हजार हाताने माझे भोले बाबा तुमच्या घरी कधी तुमची झोळी भरेल सांगता येत नाही. म्हणून सरळ हाताने या धार्मिक कार्यामध्ये काय केलं पाहिजे, दान धर्म केला पाहिजे. हा, वर्गणी मागायला आले ना तर पाठदिशी सांगा किती पाहिजे. अहो आपण हॉस्पिटलला गेलो, एखादे पाहुणे घरी आले तर चार पाच हजार रुपये सहज खर्च होतात महाराज. सहज जर तुम्ही संक्रांतीची खरेदी करायला गेलात तर किती दोन तीन हजार, आणि तुम्ही तर लाडक्या बहिणी येत होता महाराज, तेवढे दीड दीड हजार काढले तरी किती होतील या सप्ताहाला पैसे. का महाराज दान करावं. हस्तस्य भूषणम यदि दान पुण्यम. मला सांगायचा भाव काय की आपण जे कमवतो ना त्याचा एक हिस्सा देवाला दिला पाहिजे. की धन पवित्र कर दान, मन पवित्र हरि भजन सो होत त्रिविध कल्याण. या मनाला पवित्र करायचं असेल ना तर हरिभजनानी करा महाराज. तुम्ही देहाचा अभिमान धरू नका, तुमच्या रूपाचा अभिमान धरू नका, घराचा नाही ना धनाचा नाही. सांगू एक भक्त वर्णन करतो की कितीही धन दौलत असू द्या, कितीही सुंदर रूप असू द्या, काही काही माणसाला धनाचा तर असतच असतो, पण सुंदरतेचा सुद्धा काय असतो, अभिमान असतो. तो भक्त काय म्हणतो की माया के दीवानो सुन लो, एक दिन ऐसा आएगा, धन दौलत और माल खजाना यही पडा रहे रही जाएगा. पुढं काय म्हटलं, सुंदर काया माटी होगी, चर्चा होगी गली गली. त्या भक्ताने काय वर्णन केलं की जे सुंदर दिसणार आहे ना शरीर महाराज, याला किती मेकअप करा, किती बी ब्युटी पार्लर मध्ये जाऊन दहा हजाराचा मेकअप करून या आणि पाचच मिनिटं उन्हात उभा राहा, पाचच मिनिटं प्रयोग करून पहा, पाचच मिनिटं उभे राहा, राहील का तो मेकअप? राहत नाही महाराज, तो मेकअप राहत नाही. तर आपल्याला जे आयुष्य दिलेलं आहे आणि जेव्हा आपलं आयुष्य मोठं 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 होत जातं तेव्हा आपोआपच महाराज कितीही मेकअप करा आणि कितीही डाय लावा, काही करा, पण डाय लावून खालचे पांढरे केस ते पांढरेच राहतात, ते काळे होत नाही महाराज. कशाचा अभिमान धरायचा का? सुंदर काया माटी होगी, चर्चा होगी गली गली. फक्त एवढेच म्हणतील लोक, अरे फार सुंदर होते दिसायला, चांगले होते, फक्त चर्चा होईल. आणि महाराज म्हणतात शरीराची होय माती. अंत समयाला शरीराची मूठभर काय होते? माती होते. म्हणून सांगू तुम्हाला, रोज आपण आपलं मरण आठवलं पाहिजे. तुम्हाला कसं आठवायचं? दुसऱ्याचं पाहिलं की आपण स्वतःला तिथे बघायचं की असंच आपल्यालाही घेऊन जाणार. सांगू आपल्याला काय लागतं? आपण सगळ्यांचा विचार करतो आयुष्यभराचा. आपल्याला कुठे चार दिवस गावाला जायचं झालं तर आपण ही साडी, ती साडी, ती साडी, ते साडी, ती साडी, सगळं मॅचिंग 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 करतो. सात दिवस आठ दिवस जायचं झालं, मग आयुष्यभरासाठी हे सगळं सोडून जिथं जायचं आहे ज्या गावाला, तिथे जाण्यासाठी आपण बॅग भरतो का? भरली कोणी आतापर्यंत? किती साड्या भरल्या, किती ड्रेस भरले? नाही महाराज. तिथे महाराज तुम्ही लाखाची पैठणी घाला, लाखाचा ड्रेस घाला, पण चार मीटरच्या पांढऱ्या कपड्यामध्ये जावं लागतं. सांगू तुम्हाला, माणसाला शेवटी काय लागतं? फक्त साडेतीन हात जाळण्यापुरती जागा लागते आणि चार माणसं न्यायला लागतात. ते सुद्धा आपण भाड्याने लावतो का चार माणसं? नाही, ते आपोआप येतात. आणि जिथे अंतसमयाला जाऊन आपल्याला कायमस्वरूपीचं घर आपल्याला गाठायचं आहे, तिथे तुम्ही चिंता केली का की आता मेल्यानंतर आपल्याला ती जागा विकत घ्यावं लागेल, मरायण्या मेल्यानंतर जाळण्यासाठी? कधी घेतली कोणी विकत जागा? नाही. म्हणून कशाचा अभिमान धरायचा नाही. आणि कोणाची प्रेतयात्रा चालली ना, आपल्याला त्या जागी पाहायचं की आपल्यालाही असंच जावं लागणार आहे, हे सगळं जसं आहे तसं सोडून जावं लागणार आहे. म्हणून जो डोम्या घाट आहे ना महाराज.